नमस्कार मंडळी, आज माझ्या राहत्या घरी काही तक्रार आली होती. त्या तक्रारी संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत की तक्रार नेमकी काय आहे बा म्हणून. काय नाव आपलं?
माझं नाव विश्वास राजाराम धवणे, मुक्काम रोडा, पोस्ट डोंगरगड्डा, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील रहिवासी आहे. आणि माझ्या घरी धात्रक जमदार अधिक चव्हाण शिपाई अधिक सुदाम नामदेवराव चुल पोलीस पाटील आणि अधिक एक यांनी संगनमत करून मी घरी नसताना माझं घर फोडलं, माझ्या घरून पण पैसे चोरून नेले आणि परत मला खोट्या केसमध्ये सुदाम पाटलाले मारहाण केल्याप्रकरणी मला खोट्या तक्रारीमध्ये फसविण्यात आलं. आणि सदर केसमध्ये मी जमात करण्यासाठी बाहेरगावी होतो. त्या कालावधीत, सदरच्या कालावधीत सुदाम पाटलांनी माझे घर खोदले आणि जाळपोळ केली. त्यामध्ये माझे घरील सामान बरंच काही जाळण्यात आले, ते मी ते दिलेले आहे. आणि मग त्या प्रकरणाविषयी मग पोलीस स्टेशन कळंब, SP साहेब यवतमाळ, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना तक्रार केली. परत हायकोर्ट नागपूरला तक्रार केली. तर हायकोर्टानं असं हे दिलं का SP साहेबांनी स्वस्तरावर कारवाई करण्यात यावं असं हे केली. पण मला तेवढ्यात काय असं समाधान वाटलं नाही, कारण मला माझ्यावर हद्दपारीची अजून मला मानसिक त्रास देत आहे बा. आणि माझ्यावर हद्दपारीची नोटीस काढली SD साहेबांनी. आणि हे प्रकार म्हणजे सुदाम नामदेवराव तुले याला तिसरे अपत्य असल्यानंतर तिसरं अपत्य लपून तो पोलीस पाटील पदावर पोलीस पाटील पद बळकावलेला आहे. हे शासनाची त्या उघडकीस आणून दिलं मी. ADO साहेबाकडे तसं बयान दिलं. त्या खुन्नशीमधूनच मला हे संगनमत करून फसवीत आहे पोलीसवाले आणि सुद्धा नामदेवराव थुल पोलीस पाटील. हे मला अशा खोट्या केसमध्ये कोण मला माझ्या फसविण्यात आले. ज्यावेळेस मी जन्मठेपी शिक्षा भोगत होतो त्यावेळेस सुद्धा पोलीस पाटील यांनी बंदी सुटल्यानंतर गावात राहू नये बा असा अहवाल अमरावती कारागृहात पाठवलेला आहे. आणि तेव्हापासून माझे खुन्नस खात आहे. तेव्हा की हे यांना मी स्वतः राहण्यास जागा दिली आणि जो जागा दिली आणि ज्याला भटाला दिली वस्ती तो धीरे धीरे पाय पसरी अशासारखी किस्सा झालेली आहे.
म्हणजे तुम्ही तक्रार केली, मग त्या तक्रारीवर काय म्हणणं आहे त्यांचं, काही कोणाचं काही बोलणं वगैरे?
<clears throat> त्याच्यानंतर अमरावतीला मी आता तक्रार केली पोलीस तक्रार प्राधिकरणमध्ये. तिथं दोन दोन तारखा झाल्या आणि आता तिसरी तारीख 22 आहे. आता प्राधिकरणवाले आता हायकोर्टाला पाठवून हायकोर्ट काय निर्णय देते त्यावर अवलंबून आहे. पण मला असं वाटते का घरफोडाची ते 457 लागायलाच पाहिजे कलम, त्या घटनेची कलम 457 प्लस चोरीची 379 आणि घरफोडीची 436 लागायलाच पाहिजे बा, असं माझं म्हणणं आहे. आणि जोपर्यंत आणि मला हे याच्या कुठल्या FIR copy दिलेला आहे त्या मला FIR copy देण्यात यावे आणि संबंधित योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मी शासनाने विनंती करतो, हात जोडून विनंती करतो.
बघा, वरिष्ठ अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना माझी हीच नम्र विनंती आहे की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. सर्वसामान्य नागरिकांना त्रास देऊ नये अशी मी पोलीस प्रशासनाला सुद्धा हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.